न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालाची प्रतीक्षा आता अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली आहे नाशिक जिल्ह्यात यंदाच्या निवडणुकीत एकोणसत्तर पूर्णांक बारा टक्के मतदानाची नोंद झाली आहे मतमोजणी प्रक्रिया उद्या म्हणजे शनिवार तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजता टपाली मतदान मोजणी सुरू होणार असून सकाळी साडेआठ वाजता ईव्हीएम मोजणी पूर्ण सुरक्षिततेसह पार पडणार आहे नाशिक जिल्ह्यातील पंधरा विधानसभा मतदारसंघांसाठी मत मोजणीसाठी साठी चौदा टेबल सज्ज आहेत प्रत्येकी वीस ते बत्तीस फेऱ्यांमध्ये मते मोजली जातील आणि अंतिम निकाल दुपारी तीन ते चार वाजेच्या दरम्यान लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि अधिकृत आकडेवारीची वाट पहावी असा स्पष्ट संदेश जिल्हाधिकारी जलश शर्मा यांनी दिला आहे नाशिक जिल्ह्यात मतदान झालं होतं त्यामध्ये जे आमच्याकडे एंड ऑफ फायनल जे आकडे आलेले आहेत एकोणस पॉइंट एक दोन टक्के एवढं मतदान झालेलं आहे यामध्ये कळवण विधानसभा मतदारसंघात जिल्ह्यात सर्वात अठ्याहत्तर पॉइंट चार तीन टक्के एवढं मतदान झालेलं आहे मतदानाच्या नंतर मतदान यंत्रे जे आहे ते संबंधित अं विधानसभा रूम मध्ये थ्री लेयर सिक्युरिटी म्हणजे त्रिस्तरीय सुरक्षा त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्थेत सीसीटीव्ही निगराणीखाली ठेवण्यात आलेली आहे त्याच्यासोबतच रूम मध्ये त्यांना ठेवताना पण जे प्रतिनिधी होते सर्व पक्षाचे प्रतिनिधी होते त्यांच्या समोर हे ठेवण्यात आल्यानंतर त्यांना सील करण्यात आलेलं आहे जे रूम आहे त्याच्या बाहेर सर्व जागावर सीसीटीव्ही कव्हरेज साठी कॅमेरे लावण्यात आलेले आहे जे पॉवर बॅकअप सोबत त्यांची फीड जे आहे ते सेंट्रली दिलेली आहे त्या रूमच्या बाहेर आणि जिथे ते फीड आहे तिथे पण ट्वेंटी फोर आवर्स जे पक्ष आहे किंवा उमेदवार आहेत त्यांचे प्रतिनिधी यांचे बसण्याची आणि ते चेक करण्याची सुविधा पुरवण्यात आलेली आहे मतमोजणीच्या दिनांक व वेळ असा प्रकार आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हो सकाळी आठ वाजेपासून मतमोजणी संबंधित विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणी के, केंद्राच्या ठिकाणी होईल मतमोजणीचे जे प्रतिनिधी आहे निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना टेबल नेहाय एक प्रत्येक टेबलावर एक मतमोजणी प्रतिनिधी नेमता येईल सदर प्रतिनिधी अठरा वर्षापेक्षा अधिक वयाचा असावा तसेच केंद्र राज्य शासनाचे मंत्री किंवा खासदार किंवा आमदार किंवा महापौर किंवा नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीचे सभापती अध्यक्ष शासकीय महामंडळ उपक्रम यांचे अध्यक्ष सदस्य शासन अनुदानित संस्थांमधील व्यक्ती तसेच अंगणवाडी कर्मचारी आरोग्य कर्मचारी रास्त दुकानाचे व्यापारी यांना मतमोजणी प्रतिनिधी म्हणून नियुक्त करता येणार नाही मतमोजणी केंद्रात प्रवेशासाठी संबंधित प्रतिनिधीचे ओळखपत्र निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून देण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे ह्याच्यासोबतच सोबतच जे मतमोजणीसाठी जे प्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही मध्ये सूचना दिलेली आहे आणि आता प्रत्येक आरोप त्यांच्या स्तरावरून देतील की त्यांना फक्त सी ची एक प्रत त्यांना आणायची आहे त्यांचे ओळखपत्र आणि त्यांची सी सीची एक प्रत त्यांना लिहिण्याच्या साहित्य आणि त्यांना ब्लँक पेपर आहेत किंवा ब्लँक नोटबुक आहे ते आम्ही आताच पुरवणार आहे येताना बाकी काही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस किंवा कोणताही इतर साहित्य त्यांना अलाउड नसणार आहे राजकीय पक्ष कार्यकर्ते आणि नागरिकांची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे या निवडणुकीत नेमकी कोण बाजी मारणार कोणाचे भविष्य उजळणार या सर्व प्रश्नांची उत्तर तेवीस नोव्हेंबरच्या निकालात मिळणार आहेत करण सिंग बावरी दक्ष न्यूज नाशिक